नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तुम्ही टायटल वाचला असेल की AI शिकतंय आणि मुलांचं शिक्षण बंद होतंय. म्हणजे आपला मेंदू काम करायचं बंद व्हायला लागलाय आणि AI खूप चांगल्या प्रकारे शिकायला लागलंय असा याचा अर्थ होतो. नेमकं काय प्रकरण आहे? या Artificial Intelligenceचा आपल्या मनावरती, त्याचबरोबर आपल्या मेंदूवरती किती प्रमाणामध्ये परिणाम होतोय? आणि Artificial Intelligence हा शब्द तुम्ही ऐकला असेल, पण फक्त आता चॅटजीपीटी हे नाव तुम्ही ऐकलं असेल किंवा Artificial Intelligence म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता हे शब्द सुद्धा ऐकले असतील आणि आपल्याला असं वाटत असेल की आम्ही त्या Artificial Intelligenceचा किंवा ए आयचा वापर करत नाहीये, पण आपण रेग्युलरली ए आयचा वापर करत असतो किंवा बऱ्याचदा AI जो आहे तो आपला वापर करत असतो. त्यामुळे ही व्हिडिओ संपूर्ण बघा. नेमका मुलाच्या शिक्षणावरती किंवा काम करणारी जी लोकं आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ऑफिसेसमध्ये काम करणारी लोकं आहेत किंवा पालक वर्ग आहे किंवा शिक्षक वर्ग आहे, या सगळ्यांच्या मेंदूवरती, ब्रेनवरती या ए आयचा, Artificial Intelligenceचा परिणाम नेमका कसा होतो आहे, या सगळ्या मुद्द्यांवरती चर्चा करणार आहोत. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर मित्रांनो बघा, Artificial Intelligence म्हणजे काय? जितके याचे फायदे आहेत तितके तोटे सुद्धा आहेत. फायदे तर भरपूरच आहेत, तोटे सुद्धा आहेत. पण जर आपण व्यवस्थित याचा वापर जर केला तर आपण ज्या जे तोटे आपल्याला होणार आहेत ते तोटे आपल्याला होणार नाही. तर Artificial Intelligenceच्या अशा कुठल्या बाजू आहेत की ज्या आपल्यासाठी धोकादायक आहेत आणि त्या आपण कशा टाळल्या पाहिजेत आणि स्वतःचा विकास, स्वतःची डेव्हलपमेंट आपण कशी करून घेतली पाहिजे आर्टिफिशियलच्या Artificial Intelligenceच्या माध्यमातून, ते समजून घेऊयात. बघा मित्रांनो, AI म्हणजे काय? Artificial Intelligence इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे नेमकं काय? तर बघा मित्रांनो, आपल्याकडे एक बुद्धिमत्ता आहे माणसाची, ती नॅचरल बुद्धिमत्ता आहे, आपली नैसर्गिक बुद्धिमत्ता आहे. म्हणजे माणसाचा मेंदू कसं काम करतो तसं एखादा कम्प्युटर आपल्याला बनवता येईल का, तसा आपल्याला रोबोट आपल्याला बनवता येईल का, हे ए आयचं एक ध्येय आहे, Artificial Intelligenceचं एक ध्येय आहे. आता हा शब्द आता आपण नव्या नव्याने ऐकतोय, परंतु हा शब्द आला कधी? तर साधारणतः एकोणीसशे छप्पन्न साली आलेला आहे. छप्पन्न साली या सगळ्या प्रक्रियेला नाव देण्यात आलं Artificial Intelligence. म्हणजे त्याच्या अगोदर वेगवेगळ्या प्रकारच्या शास्त्रज्ञांना असं वाटत होतं की बाबा असा एक कम्प्युटर बनवा बनावा बनवावा आपण की जो माणसाचा मेंदू जे काम करतोय, माणूस जसं काम करतो तसं सगळं त्यांनी केलं पाहिजे. म्हणजे माणूस काय करतो, भाषा बोलतो, आपले विचार मांडतो, चित्र काढतो, चालतो, गाणं म्हणतो, माणसाला भावना आहेत, या सगळ्या गोष्टी आहे. असं करणारा एखादा कम्प्युटर असेल का? तर यावरती खूप बऱ्याच वर्षापासून संशोधन चालू होतं, विचार प्रक्रिया चालू होती आणि नंतर मग एकोणीसशे छप्पन्न साली या सगळ्या विचार प्रक्रियेला Artificial Intelligence असं नाव दिलं. आता आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की चंद्र जो आहे तो पृथ्वीचा एक उपग्रह आहे, म्हणजे त्याला आपण सॅटेलाइट म्हणू शकतो, उप उपग्रह आहे आणि तो नॅचरल आहे, नैसर्गिक आहे. पण या चंद्राबरोबर माणसाने सुद्धा काही उपग्रह सॅटेलाइट्स पृथ्वीच्या भोवती फिरायला पाठवलेले आहेत. पृथ्वीच्या वेगवेगळ्या कक्षांमध्ये ते सगळे उपग्रह फिरत असतात. तर त्या उपग्रहाला आपण काय म्हणतो? आर्टिफिशियल सॅटेलाइट्स म्हणतो. आर्टिफिशियल सॅटेलाइट्स म्हणतो. मानवनिर्मित आहेत ते आणि ते संशोधन करतात. तसंच Artificial Intelligence, आपला नॅचरल इंटेलिजन्स आहे माणसाचा आणि तसाच एखादा Artificial Intelligence आपल्याला निर्माण करता येईल का? जसं माणूस विचार करतो, माणूस बोलतो, तर त्याला आपण AI म्हणतो. तर AI म्हणजे नेमकं काय हे आपल्या लक्षात आलं आलं असेलच. आता याच्या पुढचा सगळ्यात महत्वाचा मुद्दा की Artificial Intelligence नेमकं शिकतं कसं आणि याच्यानंतर आपण कसं शिकतो, माणसाचा मेंदू कसा शिकतो, यावरती सुद्धा मी आज चर्चा करणार आहोत. एकदम इंटरेस्टिंग आहे, नवीन माहिती तुम्हाला मिळेल, यात काही वाद नाही. तर AI शिकतं कसं? बघा मित्रांनो, याच्या अगोदर याच्या अगोदर जर आपण बघितलं, AI येण्याच्या अगोदर समजा एखादी कम्प्युटरची गेम आहे, उदाहरणार्थ कम्प्युटरची गेम, त्याच्यामध्ये आपली बुद्धिबळाचा खेळ आहे आणि एखादी अशी कम्प्युटरच्या बुद्धिबळाचा खेळ आपल्याला बनवायचा आहे कम्प्युटरवरती, AI नव्हतं तेव्हा, आणि तो खेळ माणसं खेळणार, कम्प्युटर आणि माणूस दोघं जण खेळणार, बरोबर? जसं आपण दोन मित्र जशी बुद्धिबळ खेळत असतात तसं कम्प्युटर आणि माणूस बुद्धिबळ ते खेळणार. अशा प्रकारचा गेम जो आहे तो कम्प्युटरवरती पूर्वी कसा तयार करायचा, तर पूर्वी कोडिंग केलं जायचं, प्रत्येक याच्यासाठी कोडिंग केलं जायचं. म्हणजे कसं, समजा समोरच्यानी जर का हत्ती दोन पावलं पुढे आणला तर आपण आपला घोडा किती पावलं पुढे नेला पाहिजे, समोरच्याचा घोडा अडीच पावलं पुढे आला तर आपला हत्ती किंवा आपला उंट किती पुढे आपण नेला पाहिजे. तर अशा प्रकारच्या अनेक असंख्य शक्यता आहेत, अनंत शक्यता आहेत, ऍक्च्युली भरपूर साऱ्या शक्यता आहेत. तर त्या सगळ्या शक्यतांचं इथं कोडिंग करायला लावायचं लागायचं आणि त्याच्यामध्ये खूप सारा वेळ जायचा. ओके, आणि ते कोडिंग केल्यानंतर ते किती परफेक्ट होईल किंवा तो गेम किती चालेल हे पण सांगता येत नाही. तर प्रत्येक याच्यासाठी कोडिंग केलं जायचं. परंतु ए आयच्या माध्यमातून कसं होतं, Artificial Intelligence च्या माध्यमातून अशी प्रक्रिया निर्माण करण्यात आली की आता तो जो काही ऍप तयार केला जाईल, ज्या ऍपमध्ये बुद्धिबळाचा खेळ असेल, तो जो ऍप आहे तो कम्प्युटर जो आहे तो स्वतः तो ते बुद्धिबळ शिकणार. कसं? फक्त त्या याच्यामध्ये एकच काही गोष्टी फिट करायच्या. त्याच्यामध्ये काय फिट करायचं की बाबा हे सगळे जे नियम आहेत, बुद्धिबळाचे सगळे नियम आहेत, काय काय असतं बुद्धिबळामध्ये, सगळ्या नियम अटी जे काय ते सगळे तिथं फिट फिट करायचं आणि त्यालाच सांगायचं मशीनला, त्याच कम्प्युटरला, त्याच ऍपला सांगायचं की बाबा आता तुझं तुझं शिक, तुला असे नियम अटी मी घालून दिलेले आहेत, जसा माणूस शिकतो. तर मग आता काय करतं ते बुद्धिबळ, ज्यावेळेस एखादा माणूस बुद्धिबळ खेळायला येतो, चला पहिली चाल झाली, दुसरी चाल झाली, तिसऱ्या चालीला त्या माणसाने त्या बुद्धिबळाला हरवलं, कम्प्युटरला हरवलं तिसऱ्या चालीमध्ये, तर मग ते ऍप जे आहे बुद्धिबळाचं ते लक्षात ठेवतं तिथे, म्हणजे तिथं नोंद केली जाते की आपण या पायरीला चुकलेलो आहे, पुढच्या वेळेस चुकलं नाही पाहिजे. पुढच्या वेळेस जर परत तशी चाल जर कोणी केली तर मग त्याच्या लक्षात आहे मागच्या वेळेस आपण चुकलो होतो इथं, मग आपल्याला इथं अशी नाही, आपण वेगळा प्रयोग करून बघू. मग असं करत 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 तो शिकत जातो. पुढच्या एखाद्या वेळेस नवव्या दहाव्या चालीला तो हरला असेल, मग तो लक्षात ठेवतो आणि अशा प्रकारे तो AI जो आहे, प्रत्येक ऍप, फक्त बुद्धिबळ नाही, आपल्या मोबाईल असणारे मोबाईलमध्ये असणारे प्रत्येक ऍप जे आहे ते स्वतःला आता डेव्हलप करत चाललेले आहेत. प्रत्येक ऍप स्वतःला डेव्हलप केले करत गेलेले आहेत, चाललेले आहेत. जसं चॅट जीपीटी तुम्ही बघा, सुरुवातीला जर आपण बघितलं तर चॅट जीपीटी जे आहे त्याच्यावरती काही चुकीच्या गोष्टी यायच्या किंवा काही चुकी गणित जरी टाकली तरी चुकीची यायची किंवा व्याकरणाच्या चुका व्हायच्या मराठी भाषेतल्या. परंतु आता सगळं परफेक्ट होतंय. का? कारण बरीचशी लोक वापरतायत आणि ते वापरत असताना त्या चॅट जीपीटी कडे बराचसा डाटा जातोय आणि त्या डाट्यावरून तो शिकतोय की माझ्या चुका काय होतात आणि मी कसं सुधारलं पाहिजे. तर या सगळ्या गोष्टी तिथून होतात. आता अशा प्रकारे हे Artificial Intelligence जे आहे ते स्वतः शिकत चाललेलं आहे. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे आपल्या मोबाईलमध्ये ऍप आहेत, ते नेहमी प्रत्येक टप्प्यावरती स्वतःला अपडेट करत राहत आहेत. आता या सगळ्या मुद्द्यांमध्ये एक गंमत आहे. पुढं ह्या माणसाचा मेंदू कसा काम करतो त्याच्या अगोदर एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे बघा. पूर्वीच्या काळामध्ये कसं व्हायचं, एखादा डाटा जर गोळा करायचा झाला तर तो डाटा कसा गोळा केला जायचा? आता जनगणनेला बघा, आपल्या घरी लोक यायची पूर्वी, शिक्षक यायचे, तर ते काय करायचे, घरामध्ये विचारायचे, बाबा तुमच्या घरामध्ये किती लोक आहेत, किती साक्षर आहेत, किती निरक्षर आहेत, किती रोजगार, किती जणांना रोजगार आहे, किती बेरोजगार आहे, कोणाचं वय काय आहे, या सगळा डाटा घेतला जायचा. आणि तो डाटा समजा एखाद्या गावाचा डाटा गोळा केला, एखाद्या शहर शहराचा डाटा केला आणि तो तहसील कार्यालयामध्ये आणला. आणल्यानंतर त्या डाटाचं अनालिसिस करायला अशा थप्पेच्या थप्प्या लागायच्या, अक्षरशः त्या रद्दी लागायची वेगवेगळ्या प्रकारच्या अर्जांची, आणि त्याच्यामधून तो डाटा चेक केला जायचा, मॅन्युअली माणसं चेक करायची आणि मग त्याचं अनालिसिस केलं जायचं आणि मग समजायचं की या गावामध्ये सत्तर टक्के लोक साक्षर आहेत, तीस टक्के निरक्षर आहेत, अमुक अमुक एवढी लोक बेरोजगार आहे, मग मुलांना साक्षर करण्यासाठी काय केलं पाहिजे, बेरोजगारी कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे, या सगळ्या गोष्टीचा भाग आला नंतर. पण डाटा मॅन्युअली गोळा करायला जायचा आणि तो पण कमी असायचा, कधी कधी चुका एरर पण येत राहायच्या. पण आता डाटा तसा गोळा केला जात नाही. आता डाटा कसा गोळा केला जातो आपल्या मोबाईलमधून. मोबाईलमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे ऍप असतात, जसं उदाहरणार्थ इंस्टाग्राम. इंस्टाग्राम आता ह्या ऍपमध्ये काय असतं, machine learning system. Machine learning machine learning म्हणजे काय, मशीन स्वतः शिकते, म्हणजे ते ऍप स्वतः शिकतं, ते ऍप स्वतः डाटा अनालिसिस करतं, डाटा घेतं आणि अनालिसिस करतं. कसा डाटा घेतो? समजा एखादा मुलगा आहे सखाराम, सखारामने पहिल्यांदा नवीन मोबाईल घेतला आणि मोबाईल घेतल्यानंतर त्याने इंस्टाग्राम चालू केला. इंस्टाग्राम चालू केल्यानंतर पहिलं प्रोफाईल त्याचं अकाउंट चालू केलं त्यांनी, बाबा चला चालू केलं, माहिती दिली आणि मग इंस्टाग्रामवरती ती नोंद होते त्या ऍपमध्ये की सखारामने सकाळी सात वाजून आठ मिनिटांनी इंस्टाग्राम ओपन केलं होतं आणि नंतर त्यांनी परत क्लोज केलं. परत दुपारी त्याने इंस्टाग्राम उघडलं आणि उघडल्यानंतर त्याला इंस्टाग्राम स्क्रोल करता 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 त्याला ऐश्वर्या रायचा फोटो दिसला, त्यांनी त्याला लाईक केलं, रील दिसली, लाईक केलं. परत पुढे गेल्यानंतर एखादी त्यांनी क्रिकेटची क्रिकेटचा हे बघितलं पण नाही, क्रिकेटची व्हिडिओ त्याला दाखवण्यात आली पण ती त्यांनी बघितली नाही, पटकन पुढे गेला. परत पुढे एखाद्या चित्रपटाच्या हिरोचा त्याला फोटो दिसला किंवा रील दिसली, त्याला ती आवडली, त्यांनी लाईक केलं. नंतर परत पुढे गेल्यानंतर दुसऱ्या चित्रपटातला एखादा शाहरुख खान असेल किंवा दुसरा कुठला हिरो असेल त्याची व्हिडिओ दिसली, त्यांनी त्याला लाईक केले. मग इंस्टाग्रामकडे हा सगळा डाटा जातो. मग इंस्टाग्राम काय ठरवतं की बाबा हा जो डाटा गोळा केलेला आहे याच्यावरून असं दिसतं की या माणसाला चित्रपटातले व्हिडिओ खूप आवडतात, मूवीशी रिलेटेड गोष्टी खूप आवडतात, मग याला आपण काय करू पुढच्या वेळेस. मग इंस्टाग्राम काय करतो, सगळ्या ज्या काही रील दाखवतो त्या मूवीशी रिलेटेड दाखवतो रील.
सगळ्या मूव्हीशी रिलेटेडच रील दाखवत असतो. त्याच्यामुळे आपलं काय होतं माहितीये का, आता आपण आपल्याला जे आवडतं, तुमच्या आवडी-निवडी, तुम्ही Instagramवरती एखाद्या तुमच्या मित्राशी चर्चा केली की चला आज संध्याकाळी जायचं का चहाला, तुमचा मित्र तुम्हाला बोलला, पण तुम्ही बोललात की नको चहा नको, मला चहा नाही आवडत, आपण कॉफी पिऊ. मग तुम्हाला चहाच्या ऐवजी कॉफी आवडते ही गोष्ट पण तिकडे नोंद होते Instagramची. ती तो जो ॲप आहे तो तिथं नोंद घेतो तुमची, तुम्हाला काय आवडतं काय नाही आवडतं, आणि त्या अनुषंगाने तुम्हाला ॲडव्हर्टाईज पुढे मग एखादी व्हिडिओ तिथं रील दाखवली जाईल की कॉफी कशी चांगली बनवावी, एखादी कॉफीशी रिलेटेड एखादा शेअर दाखवला जाईल. तर अशा प्रकारच्या गोष्टी तुम्हाला दाखवल्या जातील आणि तुम्हाला तिथं गुंतवून ठेवलं जाईल. म्हणजे अशा प्रकारे ती सिस्टीम असते. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल किंवा युट्यूब असेल, तिथं सगळीकडे अशी सिस्टीम असते की तुमचा डाटा घेऊन तुम्हाला काय आवडतंय ते दाखवण्यात येईल, तुम्हाला जे आवडतंय ते तिथं दाखवण्यात येईल. आणि ते जर तुम्ही बघितलं, तुम्हाला आवडतंय, याच गोष्टी ज्यावेळेस आपण बघतो त्यावेळेस आपण रील बघतच जातो. बघा असं होतं का बऱ्याचदा की तुम्हाला न आवडणाऱ्या गोष्टी दिसतात. क्वचित तुम्हाला न आवडणाऱ्याच गोष्टी दिसल्या तर तुम्ही कशाला बघणार आहे. समजा तुम्ही मोबाईल उघडला आणि दहा रील तुम्ही बघतायत, दहाच्या दहा रील स्वयंपाकाच्याच आल्यात. हा, कोबीची भाजी कशी बनवावी, मेथीची भाजी कशी बनवावी, एखाद्या पुरुषाला जर आल्यासारख्या तर तो बघत बसणार आहे का नाही? तो टुकटुक करत चला काय इंटरेस्टिंग नाहीये, मोबाईल बाजूला ठेवल. असं होतच नाही. मोबाईलला बाजूला ठेवावाच वाटत नाही, कारण हे जे ऍप आहे ते स्वतः शिकतात आणि तुमचं अनालिसिस करतात, तुम्हाला हव्या त्या गोष्टी दाखवतात, तुम्हाला गुंतवून ठेवण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये किती गुंतून राहिलं पाहिजे हे बघा, कारण Artificial Intelligence वापर करून या सगळ्या गोष्टी केल्या जातात. म्हणजे आपल्याला तुम्ही त्याचा वापर नाही करत. आपण म्हणतो माझा मित्र चांगला Instagramवर रील बनवतोय, तो Instagramवर बराच काळ असतो, आपण पण बघत असतो. तुम्हाला तुमचा वापर इंस्टाग्राम, फेसबुक किंवा इतर सगळे मोठे मोठे सोशल मीडिया हँडल करत असतात आणि याच्यामध्ये आपला फायदा नाही, आपला वेळ जातो आणि त्यांना पैसे मिळतात. या सगळ्या गोष्टीचे पैसे मिळतात, ते पैसे कमवतात, आपला वेळ जातो. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. अशा प्रकारे Artificial Intelligence शिकत आहे. आता दुसरा मुद्दा, माणसाचा मेंदू कसा शिकतो. माणसाचा मेंदू कसा शिकतो? माणसाच्या मेंदूचा जर विचार केला तर आपल्या मेंदूमध्ये चेतापेशी असतात, न्यूरॉन्स असतात. न्यूरॉन्सची ज्यावेळेस जुळणी होते ना त्यावेळेस आपण शिकत असतो बऱ्याचशा गोष्टी. पण बघा, न्यूरॉन्सची जुळणी झाल्यानंतरच आपला मेंदू शिकतो. आता आपल्या मेंदूच्या संदर्भात जर विचार केला तर आपल्या मेंदूमध्ये जवळपास बावन्न वेगवेगळ्या प्रकारचे एरियाज आहेत. बावन्न एरियाज आहेत. ब्रॉडमान्स नावाचा एक मानसशास्त्रज्ञ होता, तर त्याने सांगितलं की बावन्न एरिया आहेत. बावन्न एरिया, बावन्न एरिया म्हणजे त्याच्यात काय, बावन्न वेगवेगळे छोटे छोटे भाग आहेत. तर त्याच्यात म्हणजे साधारणतः त्यांनी असं सांगितलेलं आहे. तर त्याच्यामध्ये एक भाषेचं केंद्र आहे. म्हणजे आपण जे भाषा बोलतो, ज्यावेळेस लहान मुलगा एखादा जन्माला आला, जन्माला आल्यानंतर त्याच्या मेंदूमध्ये भाषेच्या केंद्रात दोन भाग असतात. एक असतो वर्णिक एरिया, दुसरा असतो ब्रोकाज एरिया. वर्णिक एरिया म्हणजे काय, तो जन्मल्या जन्मल्या ऍक्टिव्ह होतो. म्हणजे त्या एरियामध्ये काय होतं की आजूबाजूला जी भाषा बोलली जाते, जे शब्द त्याच्या कानावर पडतात ते त्या भागामध्ये मेंदूच्या साठवले जातात, त्या भागामध्ये मेंदूच्या साठवले जातात. ओके, ते साठवले जातात आणि एक वर्षाच्या आसपास ब्रोकाज एरिया तयार होतो.
ब्रो डेव्हलप होतो. म्हणजे ब्रोकाज एरिया म्हणजे बोलण्याचा भाग झाला, म्हणजे शब्द उच्चारण्याचा पार्ट झाला. मग नंतर एक वर्षानंतर मुलगा हळूहळू एक एक शब्द बोलायला लागतो आणि मग तो बोलतो. अशा प्रकारे भाषेचं केंद्र आहे. काही केंद्र चित्रकलेशी रिलेटेड आहे, इमॅजिनेशनशी रिलेटेड आहे, काही तर्काशी रिलेटेड आहे, काही काही केंद्र अशी आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही ज्या ज्या लोकांना बघता त्या सगळ्यांचे फोटोज, त्या सगळ्यांचे चेहरे त्या भागामध्ये, म्हणजे त्याला इमॅजिनरी कॉर्टेक्स म्हणतात, त्या भागामध्ये साठवले जातात. तुमच्या सगळ्या मित्रांचे आवाज, डोळे बंद केले की माझ्या मित्राचा आवाज जर आला की तुम्ही ओळखता, बाबा हा गणेशचाच आवाज आहे, सुरेशचाच आवाज आहे. तो ऑडिटरी कॉर्टेक्स एक भाग असतो मेंदूमध्ये आपला, त्याच्यामध्ये तो साठवून ठेवला जातो, तो तुमचा सगळ्यांचा आवाज. आणि या सगळ्या गोष्टी मेंदू आपल्याला शिकत असतो, सगळ्या गोष्टी शिकत असतो. आणि या शिकत असताना न्यूरॉन्सची जोडणीच होत असते. म्हणजे मी गणेशचा चेहरा आणि गणेशचा आवाज जर आला समोर, तर गणेशच्या आवाजाशी निगडीत एक न्यूरॉन्सचा धागा आहे, तो गणेशचा फोटो आहे त्याला जोडतो आणि ती जोडणी झाल्यामुळं गणेशचा चेहरा समोर येतो. आणि अशा प्रकारे या न्यूरॉन्सच्या जोडणीमुळेच या सगळ्या गोष्टी होत असतात, आपण शिकत असतो. पण प्रॉब्लेम कुठं होतो, आपला मेंदू बंद कधी होतो? ज्यावेळेस आपण तिथं गुंतून जातो फेसबुकमध्ये, आपण गुंतून जातो इंस्टाग्राममध्ये, त्यावेळेस आपल्या मेंदू थकून जातो पूर्णपणे, सारख्या वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी बघून थकून जातो आणि त्याच्यामुळे मग त्याचं शिकणं कमी होतं. दुसरा एक महत्वाचा मुद्दा, असं संशोधनातून आलंय, जी मुलं कॉपी पेस्ट करतात, म्हणजे काही गृहपाठ दिला शाळेतल्या शिक्षकांनी, काही मुलं काय करतात, पुस्तकामधून शोधतात प्रश्नांची उत्तरं, ती लिहून काढतात, बरोबर. जी मुलं पुस्तकातून प्रश्नांची उत्तरं वाचून धडा शोधून काढतात त्या मुलांना तो धडा समजतो आणि तिथं न्यूरॉन्सची जुळणी होते, बरोबर, ते विचार करतात. परंतु जी मुलं त्या दुसऱ्या मुलांची कॉपी करतात, बाबा तू लिहिले का प्रश्नाची उत्तरं धडा वाचून, ती दे मला, ती कॉपी करून लिहितात, त्यावेळेस न्यूरॉन्सची जोडणी होत नाही, त्यावेळेस काहीच शिकणं होत नाही, असं संशोधनातून लक्षात आलंय. परंतु आता सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की चॅट जीपीटी वरती एखादा निबंध लिहायला सांगितला, माझी आई गेला भावड्या चॅट जीपीटी वर टाकला, आणला निबंध लिहून. एखादा प्रोजेक्ट सांगितला, चॅट जीपीटी वर गेला, आणला कॉपी पेस्ट करून. त्याच्यातून न्यूरॉन्सची जुळणी होणार नाही, शिकणंच होणार नाही. समजा शाळेतल्या शिक्षकांनी तुमच्या आजूबाजूच्या परिसरातील वेगवेगळ्या झाडांची माहिती मिळवा असा प्रोजेक्ट सांगितला आणि आपल्या बाबड्यांनी ती माहिती मिळवण्याच्या अगोदर किंवा ती माहिती मिळवण्याच्या प्रत्यक्षात जाऊन माहिती मिळवण्याच्या ऐवजी त्यांनी चॅट जीपीटीला सांगितलं की काही झाडांची माहिती दे, तर मग ते कॉपी पेस्ट झालं. प्रत्यक्षात जाऊन माहिती घेतल्यामुळे जे शिक्षण होणार आहे, जी न्यूरॉन्सची जुळणी होणार जुळणी होणार आहे ती खूप महत्वाची असते. एक लक्षात घ्या, आजच्या तारखेला मला असं म्हणायचंय, चॅट जीपीटी असेल किंवा सगळ्या प्रकारचे ॲप असेल, ते खूप मोठा डाटा आपला घेतात, त्याचा अनालिसिस करतात आणि ते स्वतः शिकतात आणि प्रत्येक ए आय स्वतःला डेव्हलप करायचा प्रयत्न करतो. बघा, तुम्ही हा पिक्चर बघितला असेल तर चिटी चिटी रोबोचा पिक्चर आहे ना, त्याच्यामध्ये रोबो जर आपण बघितलं तर पहिल्या पार्टमध्ये रोबो काय करतो, ज्या गोष्टी तो शिकवतो शास्त्रज्ञ रजनीकांत त्याच गोष्टी तो करत असतो. पण दुसरा जर तुम्ही भाग बघितला त्याच्यामध्ये तो स्वतः इतका डेव्हलप झालाय की तो स्वतः त्याच्यासारखे रोबोट तयार करायला लागलेला आहे. म्हणजे मला असं वाटतं की भविष्यामध्ये एक काळ असा येईल की आपण सगळेजण कुठेतरी बसलेलो असू ऑफिसेसमध्ये आपल्या आणि रोबोट जे आहेत ते बाहेर कुठेतरी झाडू बिडू मारत असतील, साफसफाई करत असतील. म्हणजे रोबोट आता इतक्या साफसफाई करण्यापर्यंत गेलेत बाहेर देशामध्ये, पण त्याच्या उलट नको व्हायला. रोबोटची वरती ऑफिसमध्ये मीटिंग चालू आहेत, माणसं खाली झाडू मारतात, असं उलट नको व्हायला. त्याच्यामुळे मला काय वाटतंय की एआय ने आपला वापर नाही केला पाहिजे. जसे वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म आपला वापर करतात, तसा एआय ने आपला वापर नाही केला पाहिजे. आपण एआयचा वापर केला पाहिजे. आपण आपल्याला ज्या गोष्टी लागतात तेवढ्याच घेतल्या पाहिजे. समजा मला शाळेमध्ये एखादा निबंध, एखाद्या गोष्टीवरती मला भाषण द्यायचंय, तर बाबा स्वातंत्र्य दिनावर भाषण द्यायचं आणि मी युट्यूबवर गेलो, स्वातंत्र्य दिनाचं भाषण टाकलं, ते भाषण मिळालं, मी लिहून काढलं, इथपर्यंत ठीक आहे. पण प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, ते भाषण तुम्ही लिहित असताना बाजूला तुमच्या आवडीच्या काही व्हिडिओ दिसतात, मग ते भाषण बाजूला राहते आणि तुम्ही व्हिडिओज बघत राहतात, व्हिडिओज बघत राहतात, व्हिडिओज बघत राहतात. म्हणजे तो भाग म्हणजे तुमचा वापर करणं सुरू झालंय, एआय तुमचा वापर करतोय असं समजून घ्या तुम्ही, ही गोष्ट लक्षात घ्या. पण सगळ्या प्लॅटफॉर्मचा वापर केला पाहिजे, सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचा, पण त्याला वेळ किती दिला पाहिजे, मनावर ताबा पाहिजे. मी सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला एवढाच वेळ देईल, मला जी माहिती हवी ती माहिती मिळवण्यासाठीच मी गुगलला जाईल, ती माहिती मिळवण्यासाठीच युट्यूबला जाईल. मला काही सामाजिक पोस्ट टाकायचे महत्वाची, ती पोस्ट टाकली की मी लगेच बाजूला होईल इंस्टाग्रामवरून, फेसबुकवरून, ओके. किंवा व्हॉट्सअपला मला चर्चा करायची काही महत्वाच्या कामानिमित्त चर्चा करेल, काही अभ्यासाचं असेल एखाद्या मित्राशी बोलायचं त्याच्यावरच चर्चा करेल. त्याच्यामुळे या सगळ्या प्लॅटफॉर्मचा वापर जो आहे तो आपण सगळ्यांनी नीट जपून व्यवस्थित केला पाहिजे या ठिकाणी, मला असं वाटतंय. ओके, याच्यानंतर बघा मेंदूचं नुकसान कसं होतं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, या सगळ्या गोष्टींवरती चर्चा केली. आता एआय याच्यावर पण चर्चा केली, एआय आणि मुलांमध्ये योग्य समतोल कसा असावा यावर चर्चा केली. आणि पालक आणि शिक्षकांची पण भूमिका इथं महत्वाची आहे. मुलांना मोबाईल देताना पालकांनी थोडासा विचार केला पाहिजे, मुलं मोबाईलवरती नेमकं काय बघतात, काय नाही बघत, किती वेळ मुलं मोबाईल वापरतात, इंस्टाग्रामवर कशा प्रकारच्या पोस्ट टाकतात, या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवलं पाहिजे. मोबाईल तर मोबाईलचा वापर पॉझिटिव्ह कसा करता येईल, आपल्या कामासाठी कसा करता येईल त्याचा विचार केला पाहिजे. मोबाईलने आपला नाही वापर केला पाहिजे, इंटरनेटने आपला नाही वापर केला पाहिजे, एआयने आपला नाही वापर केला पाहिजे, आपल्याला एआयचा वापर करायचा आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही नीट नक्कीच तुम्हाला समजल्या असतील, लक्षात आल्या असतील. शिक्षकांची सुद्धा भूमिका काय आहे, होमवर्क देत असताना असा होमवर्क दिला पाहिजे की बाबा असा होमवर्क त्यांना दिला पाहिजे की त्यांना एआय मधून पण नाही मिळाला पाहिजे, चॅट जीपीटी वरती पण त्यांना तो होमवर्क मिळाला पाहिजे. प्रोजेक्ट असे दिले पाहिजे, उदाहरणार्थ गणपतीची सुट्टी आणि वेगवेगळ्या प्रकारचे प्रोजेक्ट कार्यानुभव याचे त्याचे दिले जातात. मग ते प्रोजेक्ट देताना असे दिले पाहिजे की नाहीतर मग गणपती उत्सवाविषयी निबंध आणा, माहिती आणा, असा जर दिला तर मुलं लगेच चॅट जीपीटी असेल, गुगल असेल, युट्यूब असेल, तिथून युट्यूब असेल तिथून माहिती मिळवतील. त्याच्यापेक्षा जर असा एखादा प्रोजेक्ट दिला की बाबा तुम्ही तुमच्या चाळीमधील किंवा तुमच्या गावामध्ये जितक्या लोकांच्या घरी गणपती बसतात त्या प्रत्येक लोकांच्या घरी जा, व्हिजिट करा गणपतीसाठी, गणपती उत्सवामध्ये, आणि तिथं व्हिजिट केल्यानंतर त्या व्यक्तीचं नाव लिहा, त्याच्यानंतर त्याच्या गणपतीचं त्यांच्या गणपती बाप्पांचं डेकोरेशन कसं होतं ते लिहा, त्याचा एक फोटो जोडा, त्याचबरोबर तुम्हाला प्रसाद काय खायला मिळाला ते लिहा. म्हणजे अशा काही गोष्टी तुम्ही प्रत्येक गावात घरातून ती माहिती मिळवा आणि शेवटी तुम्हाला कुठलं डेकोरेशन खूप चांगलं वाटलं ते लिहा. म्हणजे अशा प्रकारे जर का काही ऍक्टिव्हिटी दिल्या ज्या त्यांना चॅट जीपीटी वरती सुद्धा सुद्धा मिळणार नाही आणि गुगलवरती सुद्धा मिळणार नाही, तर असा अभ्यास शिक्षकांना सुद्धा आता खूपच हे करावं लागणार आहे. कारण कुठलाही अभ्यास मुलांना दिला, एखादा धडा दिला, काही प्रश्नांची उत्तरं ती पटकन जातात, चॅट जीपीटी करतात. त्याच्यामुळे आता खूप सावध राहिलं पाहिजे आपल्या सर्वांना सुद्धा आणि मुलांनी सुद्धा. तर नक्कीच तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल, व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.